मित्रांनो, काल पाचव्या टप्प्याची निवडणूक झालेली आहे लोकसभेची. मुंबईच्या उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पाडली. मी काल या लोकसभा मतदारसंघाचे सर्वे केला, चाचपणी केली, तर मन विचलित झालं, मन विचलित झालं, नैराश्य आलं मनाला, निराश झालो मी, हतबल झालो, दुःख झालं. कारण तुमच्यासमोर ठेवतोय मी, याच्या मागे कारण काय आहे, हे नैराश्य का आलं मला? नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मी काल ठरवलं होतं की मतदान झाल्यानंतर, मी मतदान करून आल्यानंतर आपला जो मतदारसंघ आहे मुंबईचा उत्तर पूर्व मतदारसंघ, त्या मतदारसंघात आपण सर्वे करूया, आपण चर्चा करूया त्या मतदारसंघातील मतदारांशी. आणि तसा मी एक निर्णय घेऊन बाहेर पडलो घराच्या. आधी मी सकाळी पहाटे जाऊन माझं बहुमूल्य वोट मत देऊन आलो आणि त्यानंतर मी घराबाहेर पडलो, घरी आलो, तयारी केली आणि घराबाहेर पडलो. आणि सुरुवातीला मी गेलो मुस्लिम वस्तीमध्ये, जिथे मुस्लिम लोकांची वस्ती आहे आणि ते ज्या मतदार केंद्रामध्ये मतदान करतायत बहुसंख्यक, त्या एरियात पहिला गेलो. त्या मतदार केंद्राच्या जवळपास गेलो आणि तिथे मी सर्वे केला, मी चर्चा केली तिथल्या युवकांबरोबर, युवतींबरोबर, तिथल्या वृद्धांबरोबर, तिथल्या पुरुषांबरोबर चर्चा केली, महिलांबरोबर चर्चा केली. मित्रांनो, 80% जे मुसलमान आहेत त्याच्या बोलण्यामधून मला एकच गोष्ट निदर्शनात आली, थोडक्या भाषेत एका शब्दात सांगतो, ती म्हणजे गजवा हिंद. काय गोष्ट लक्षात आली? गजवा हिंद. मित्रांनो लक्षात घ्या, तिथे किंतु परंतुला कुठेच वाव नव्हता. सरळ सरळ आमच्या अल्लाने आम्हाला हे सांगितलेलं आहे, आमच्या पैगंबराने आम्हाला हे सांगितलेलं आहे, आमच्या मुल्ला मौलवीने आम्हाला हे सांगितलेलं आहे, that's all. तिथे कुठेही किंतु परंतु नाही. पण याच्या पलीकडे, याच्या विरोधी दुसरा भाग म्हणजे सनातनी, जे स्वतःला सनातनी समजतात, जे स्वतःला हिंदू समजतात, अशा युवकांबरोबर, अशा युवतींबरोबर, अशा पुरुषांबरोबर, महिलांबरोबर, वृद्धांबरोबर मी चर्चा केली आणि मला तिथे काय आढळून आलं, दुःखद गोष्टी ऐकून आल्या, मन विचलित झालं. कारण आतापर्यंत मी एक गोष्ट समजत होतो की आम्ही हा सनातनी हिंदू जातीमध्ये वाटलेले आहेत, जातीमध्ये. मित्रांनो, आता आपण जातीच्या पलीकडे गेलो आहोत. जातीमध्ये आपण एकमेकाचा द्वेष करतोच आहोत. तो कुंभार, तो माळी, तो चांभार, तो लोहार, तो बौद्ध, तो मराठा, तो भंडारी, तो अमुक, तो तमुक, हे आम्ही जातीमध्ये एकमेकांच्या मानेवर बसतोच आहेत. पण आता आपण कुठे गेलो आहे तर गुजराती, तो मद्राशी, तो भैया, म्हणजे परप्रांतीय. पण तो परप्रांतीय कोण आहे तर हिंदू आहे. आम्ही काय विसरलो तर ह्या जातीमधील आणि ह्या परप्रांतामधील आलेला जो आहे श्रमिक वर्ग असो किंवा व्यवसाय करणारा वर्ग असो, उद्योजक असो, हा प्रत्येकजण कोण आहे, हिंदू आहे. हे आम्ही विसरलो मित्रांनो. आणि हे विसरायला लावणारे कोण आहेत माहिती आहे काय? हे नेते मंडळी, महाराष्ट्रातले नेते मंडळी, जे मराठी माणसाचे कैवारी आहेत. 1965 साली ही संघटना उभी राहिली. मित्रांनो, त्या संघटनेचा मीही एक कार्यकर्ता, आजही मी त्या कार्यकर्ता आहे, आजही मी शिवसैनिक आहे मित्रांनो. कारण ती संघटना, त्यावेळची जी संघटना, त्यावेळेचे जे कार्यकर्ते होते त्यांचा ते वेगळेच वेगळेच होते. त्यांचं कार्य करण्याचं एक दायराच वेगळा होता, कार्य करण्याची जिद्द वेगळी होती, महत्त्वाकांक्षा वेगळ्या होत्या. आता तो राहिलेला नाही आहे. आता जो कार्यकर्ता आहे त्या संघटनेचा, मग तो मूळ शिवसेनेचा असो किंवा उबाठाचा असो. आता मूळ शिवसेनेमध्ये म्हणजे जे एकनाथ शिंदे यांच्या हातात, त्यांच्याकडे जी शिवसेना आहे, मूळ शिवसेना, त्या शिवसेनेमध्ये जास्तीत जास्त म्हणजे जास्त प्रमाणात हा शिवसैनिक आहे, कट्टर शिवसैनिक आहे, खरा शिवसैनिक आहे. तो दिसून आला तिथेच की ज्यांना जाण आहे, ज्याला जाणीव आहे त्या संघटनेची, त्या बाळासाहेबांची, त्या नेतृत्वाची जे जाण आहे असे दिसून आलेत. पण त्याच्या विरोधात जे उभे आहेत आज उद्धव ठाकरे यांच्यासोबत, त्याच्यामध्ये औशे गवशे नवशे, ज्यांना बाळासाहेब कधीच कळले नाहीत, बाळासाहेबांचा त्यांनी कधीच अभ्यास केला नाही, बाळासाहेबांना त्यांनी कधीच वाचलं नाही, त्यांच्या विचारधारा त्यांना कधीच माहिती नाही आहेत.
त्यांनी कधीच समजून घेतलं नाही. असे अवशे गवशे नवशे कार्यकर्ते आणि त्यांचे कोण समर्थक चाहते मला भेटलेत. मित्रांनो, असावं, ठीक आहे, उद्धव ठाकरेचे चाहते आहेत, उद्धव ठाकरेचे समर्थक आहेत, मी त्यांना अमान्य नाही करत, पण त्यांना हे कळायला हवं ज्या संघटनेसाठी आपण काम करतोय त्या संघटनेची विचारधारा काय आहे, त्या संघटनेची विचारधारा काय आहे हे समजून घ्यायला पाहिजे. कारण आपण कुठल्याही संघटनेची आपण विचारधारा समजून उमजून तर त्यानंतरच आपण त्या संघटनेबरोबर काम करतो. पण त्याचा विचार न करता किंवा पूर्वी ह्या संघटनेची विचारधारा काय होती इतिहासात, भूतकाळामध्ये, याचा कुठलाही त्यांना गंध नाही आहे. फक्त आपला नेतृत्व काय बोलतोय, आपलं नेतृत्व काय बोलतोय याच्या पलीकडे त्यांना काही गंध नाही. हा प्रश्न मी उपस्थित का केला मित्रांनो माहिती आहे का? कारण बऱ्याच युवकांबरोबर आणि युवतींबरोबर मी बोललो, त्यावेळी एक गोष्ट लक्षात आली, काय माहितीच नाही कुठल्या विषयावर आपण बोलतोय त्या विषयाची कुठलीही माहिती नाही, गंध नाही. तो एक कोण ध्रुव, काय नाव त्याचं, ध्रुव राठी, हा एक देशद्रोही. मित्रांनो, जर तुम्ही त्याचे व्हिडिओ बघाल, त्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देशद्रोहाशिवाय दुसरं काही दिसून येणार नाही. जर त्याचं विश्लेषण कराल, त्याचं परीक्षण कराल, त्याला अभ्यासाल तर तुमच्या ही गोष्ट लक्षात येईल. कारण त्यांनी इतिहासावरती गरळ ओकलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांवरती सुद्धा गरळ ओकलेली आहे, त्यांना चुकीचं कोट केलेलं आहे. अशा व्यक्तीवरती विश्वास ठेवून त्याचे व्हिडिओ ऐकून त्याचा पडताळा न करता तो काय बोलतोय, मित्रांनो मी जे बोलतोय ना, मी जे मांडतोय हेच सत्य आहे असं मी म्हणत नाही. माझे विचार तुम्हाला जर पटत नसतील किंवा पटत जरी असतील, पटत नसतील किंवा पटत असतील तरीसुद्धा तुम्ही ते सर्च करा. मला समर्थन करताना किंवा मला विरोध करताना तुम्ही ते काय करा, व्हेरीफाय करा की माणूस, ही व्यक्ती खरं बोलते आहे का, ही व्यक्ती जे सांगते, मी आता वास्तवावरती बोलू काहीतरी, वास्तव सांगतोय, खरोखरच ही व्यक्ती वास्तव सांगते आहे का, त्याचा पडताळा करा. तुम्ही अंधविश्वास ठेवू नका, कोणावरही अंधविश्वास ठेवू नका, असं माझं कळकळीची विनंती आहे, अगदी माझ्यावर सुद्धा. मित्रांनो, तरीसुद्धा मी 100 वेळा त्या गोष्टीचा पडताळा करतोय, परीक्षण करतोय, निरीक्षण करतोय आणि मगच तुमच्यासमोर ती मांडतोय. आता काल ज्यावेळी मी चर्चा केली मित्रांनो, ही माझी चर्चा आहे ना आजची, ही प्रदीर्घ होणार आहे, त्यामुळे मी 2 किंवा 3 भागामध्ये करेन.
पण आजच्या भागामध्ये जेवढं जमेल तेवढं मी तुमच्यासमोर ठेवेन. मित्रांनो, मुसलमानांची काय विचारसरणी आहे, त्यांचा अजेंडा काय आहे, हा क्लीन अँड नीट आहे. तो म्हणजे गजवा हिंद. जास्त त्याच्यावरती डिटेल बोलण्यात काही अर्थ नाही. त्यांचा आशय तोच आहे, मुसलमानांचा गजवा हिंद म्हणजे पूर्ण ह्या भूतलावरून काय करायचं, इतर धर्मीय नष्ट करायचेत आणि फक्त मुसलमान धर्म स्थापित करायचा. मित्रांनो, लक्षात आलं का? पण मी म्हणतोय सनातनी हिंदू यांच्याबद्दल बोलतोय आणि आता बोलतोय मी मराठी माणसांबद्दल. मित्रांनो, गुजराती मराठी हे विष पेरलं गेलं. गुजराती हा आज काल आणि आज आलाय का? 2014 नंतर या महाराष्ट्रात आलाय का? मला एक सांगा, 2014 नंतर आलाय का? नरेंद्र मोदीजी पंतप्रधान बनल्यानंतर महाराष्ट्रामध्ये गुजराती आलाय का? मग ह्यापूर्वी गुजराती कधी आला? गुजराती इथे स्थापित कधी झाला? मग तो श्रमिक असो, व्यावसायिक असो, उद्योजक असो, कोणी असो, तो भैया कधी आला UP बिहारमधून, झारखंडमधून? तो मद्रासी, साऊथ इंडियन, केरळी, कर्नाटकी कधी आला? त्याला येथे जागा कोणी दिली? मित्रांनो, आम्हीच जागा देणार आहे. गिरगाव, दादर, परळ, लालबाग, सायन म्हणजे जे मुंबई, दक्षिण मुंबई, जिथे मराठी लोकांचा दबदबा होता. मित्रांनो, तिथून मराठी माणूस आता नाव औषधाला सुद्धा राहिला नाही. त्याला कारण काय? अगदी हाताच्या बोटावरती मोजण्या इतकाच मराठी माणूस राहिला. मग हे मराठी माणसाचे कैवारी होतेच, मग त्यांच्या लक्षात का नाही आला ही गोष्ट? माझा एक सवाल आहे, एक प्रश्न आहे. तमाम जे मराठीचे कैवारी आहेत ना, जे मराठीबद्दल अगदी आत्मीयता बाळगतायत, जे आता युवक आहेत, जे बोलतायत, त्यांना हा माझा प्रश्न आहे. मग मराठी टक्का का घसरला? हा आलेख का खाली उतरला? त्याची समीक्षा कधी केली का? 65 साली ही संघटना उभी राहिली. त्या संघटनेचा उद्देश काय होता? मराठी माणसाचा संरक्षण करणं, मराठी माणसांच्या जे काही मुद्दे आहेत त्यासाठी लढणं. मग एवढी मराठी माणसासाठी जर संघटना जर उभी होती, मग मराठी माणूस मुंबईमधून बेदखल कसा झाला?
मुंबई महानगरपालिका यांच्याच हातात आहेत गेले कित्येक वर्ष, 30 वर्ष, 35 वर्ष. मित्रांनो लक्षात घ्या, ही मुंबई ही महानगरपालिका यांच्याच हातात आहेत, त्यांचंच राज्य या महापालिकेमध्ये आहे. मग असं राज्य असताना महापालिकेचं तिथे केंद्राचा काय प्रश्न येत नाही, तिथे महाराष्ट्र राज्याचा काय प्रश्न येत नाही, तिथे प्रश्न कोणाचा आहे तर महानगरपालिकेचा. मग मला सांगा, जे काय प्रकल्प इथे राबवले गेलेत मुंबईमध्ये, त्या प्रकल्पामधून ज्या इमारती उभ्या राहिल्यात त्या इमारतीमध्ये आता कोण राहतोय? गुजराती, मारवाडी, मद्रासी, पंजाबी. आणि तिथून मराठी माणूस बेदखल झाला. कुठे गेला? भांडूप मुलुंडपर्यंत आला होता. आता तो भांडूप मुलुंडमधून सुद्धा बेदखल झाला. तो कुठे गेला आता? कल्याण डोंबिवली, ठाण्यामध्ये पण राहिला नाही. कल्याण डोंबिवलीमधून सुद्धा तो पुढे चालला आता कर्जत कसाऱ्यापर्यंत. मग ह्याला जबाबदार कोण? ह्याला जबाबदार कोण? पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत का? जो आक्षेप लावला गेला, जी चर्चा होत होती त्या चर्चेतून मला हाच आक्षेप दिसला. नरेंद्र मोदीजी यांच्या कर्तृत्वावरती बोट ठेवण्याचा प्रयत्न केला. अरे इथे प्रश्न काय स्थानिक लेवलचा आहे, मुंबई शहराचा आहे, महाराष्ट्राचा आहे. निवडणूक लढवली जाते ती देशपातळीवरती, खासदारकीची, पंतप्रधान कोण बनणार? आणि आम्ही चर्चा कसली करतोय? माझ्या गल्लीमध्ये काय होणार? म्हणजे विचार करा मित्रांनो, किती हास्यास्पद गोष्ट आहे, किती हास्यास्पद गोष्ट आहे. काय नक्की घडते? मग हा मराठी माणूस या मुंबईमधून बेदखल कसा झाला? पहिली झोपडपट्टी पुनर्विकास ही योजना कोणी आणली? शिवसेनेने आणली, युती सरकारमध्ये आली. मित्रांनो लक्षात घ्या, त्याचे हा जो प्रोजेक्ट, हा जो प्रकल्प आहे, हा मांडणारा व्यक्तीसुद्धा मराठी आहे, ते म्हणजे साळुंके. ते इंजिनियर होते BMCमध्ये. त्यांनी ह्याचा रूपरेखा, ह्याचा आराखडा बाळासाहेब ठाकरेंसमोर ठेवला होता. माझे मित्र आहेत ते, माझे ते मित्र आहेत साळुंके, देवगडचे आहेत आणि सिंधुदुर्गातले आहेत, म्हणजे कोकणी झालेत. अशा व्यक्तीने ह्या प्रकल्पाचा आराखडा, या SRA झोपडपट्टी पुनर्विकास ह्याचा आराखडा पहिल्यांदा बाळासाहेब ठाकरे यांच्यासमोर ठेवला आणि सुरुवात तिथून झाली. 1995पर्यंतच ज्या झोपडपट्ट्या झालेल्या आहेत त्यांनाच फक्त ही घरं मिळणार होती मित्रांनो. पण त्यानंतर तो कायदा मोडत 95 नंतर त्याचा 97 झाला, 98 झाला, 2000 झालं, 2005 झालं, 2010 झालं. म्हणजे विचार करा मित्रांनो, हे करणारे कोण? हे करणारे कोण? हे का झालं निर्माण? कारण एकदा ह्या झोपडपट्टी पुनर्विकासामधून फुकटची झोपडी मिळते. जी झोपडी बांधायला त्यांना बळकवायला जागा बळकावून जे झोपडी बांधली आहे त्या झोपड्यांना त्यांना खर्च किती आला आहे? हजारामध्ये, आणि लाखोची संपत्ती उभी राहते. ही ज्यावेळी गोष्ट लक्षात आली त्यावेळी परप्रांतीयकडे वळलेत. परप्रांतीय का इथे आलेत आणि त्यांना वसवलं कोणी? ह्या लोकांनीच वसवलं. कारण ते ह्या मराठीच्या कैवारीनीच. कारण नगरसेवक कोण होते, आमदार कोण होते, खासदार कोण होते, तर शिवसेनेचे. मित्रांनो लक्षात घ्या. आणि ह्या झोपडपट्ट्या फोफावायला लागल्या. म्हणजे जिथे शंभरांनी घरं होती तिथे हजारोनी घरं झालीत. आणि जिथे फक्त मराठी माणूस राहत होता तिथे भैया राहायला आलेत. मित्रांनो एक उदाहरण सांगतो. वडाळा येथे माझ्या एका चुलत्याची, माझ्या चुलत्याची आणि माझ्या चुलत चुलत्याचं तिथे एक झोपडं होतं, घर बांधलं होतं, एक झोपडपट्टीमध्ये घर होतं. ते घर माझ्या वडिलांनी त्याला घेऊन दिलं होतं, माझ्या चुलत्याला, सख्या चुलत्याला. तिथे शंभराच्या पटीत फक्त घरं होती त्यावेळेला, ज्यावेळी ते घर घेऊन दिलं त्यावेळेला. आता तिथे हजारोच्या पटीत घरं झालीत. आणि तिथे जे आपल्या कोकणातले लोकं होते, रहिवासी होते, त्यांची आता संख्या कमी झाली आहेत. आता तिथे कोण आहेत? बिहारी, यूपीवाले, झारखंडचे सगळे भैया झालेले आहेत. आणि ह्यांना तिथे स्थापित करणारे कोण आहेत? तिथले नगरसेवक. त्यावेळी तिथे नगरसेवक कोण होते? शिवसेनेचा. तिथे आमदार कोण होता? शिवसेनेचा. खासदार कोण होता? शिवसेनेचा. आता तिथे नगरसेवक कोण आहे? भैया आहे. कारण आता बहुसंख्य कोण आहे तर भैया आहेत. मित्रांनो बघा काय विडंबन आहे, काय विडंबन आहे. मला जी माहिती आहे, आता तिथे हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच तिथे मराठी माणसं राहिलीत. जे शंभराच्या पटात मराठी माणसं होती तीसुद्धा घरदारं विकून गेली तिथून या भैयांना. मित्रांनो बघा किती दुर्दैवाची गोष्ट आहे. मराठी माणसाच्या नावावरती यांनी खिरापती लुटल्या, यांनी ओरबाडून खाल्लं, मराठी माणसांना फक्त ओरबाडून खाल्लं. मी आजही म्हणतो मी शिवसैनिक आहे. कारण का मित्रांनो मी सांगतो, शिवसेनेचा कार्यकर्ता आहे ना, हा एकमेव असा जगातील कार्यकर्ता आहे. आताचे नव्हे, हे नवशे गवशे हे कार्यकर्ते नव्हे, माझ्या काळातले किंवा माझ्या पूर्वीचे माझ्या वडिलांच्या काळातले जे शिवसैनिक, ते शिवसैनिक हे असे नव्हते.
कट्टर शिवसैनिक, शिवसेनेचा कार्यकर्ता, कुठलीही अपेक्षा न बाळगता कार्य करणारा, या पृथ्वी तलावरती अशी एकमेव संघटना आहे. आजपर्यंत मी बऱ्याच संघटनेचा अभ्यास केला आहे, पण अशी एकमेव संघटना म्हणजे त्या प्रकारे RSSसुद्धा तशी आहे, पण एक राजकीय संघटना, अशी एकमेव राजकीय संघटना म्हणजे कुठलं तर शिवसेना. त्याचा कार्यकर्ता कुठलीही आशा अपेक्षा न ठेवता काम करणारा. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणून मी म्हणतो की मी आजही शिवसैनिक आहे. कारण मी ज्यावेळी काम करत होतो, कार्य करत होतो, त्यावेळी बाजूला काँग्रेसचं बूथ असायचं, तिथे बिर्याणी खायचेत, तिथे अगदी पंचपक्वानं खायचेत आणि आम्ही फक्त वडापाव खाऊन प्रचार केलेत, वडापाव खाऊन आम्ही पोस्टर लावलेत, बॅनर लावलेत आणि त्या संघटनेची प्रचार केला, कुठलीही आशा अपेक्षा न ठेवता. आणि हा सर्व प्रचारक कोण, हा सर्व कार्यकर्ता कोण, तर कोकणी, 80% कोकणी. मित्रांनो लक्षात घ्या, कारण पालघरपासून सावंतवाडीपर्यंत पालघर जिल्हा आणि जो नवीन निर्माण झालेला पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, कुलाबा जिल्हा, रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा, इथला हा कोकणी माणूस हा ह्या संघटनेचा कार्यकर्ता. त्याच्या पदरी काय पडलं आहे आता, त्याच्या पदरीत काय आहे, त्याच्या पदरात काय आहे? मुंबई कोकण मराठी माणसाच्या, कोकणी माणसाच्या हातून गेली, ठाणं गेलं, पालघर गेलं, रायगडसुद्धा गेला, रत्नागिरी अर्धा रत्नागिरी गेला. मित्रांनो लक्षात घ्या, तिथे उद्योजक, व्यापारी हे कोण आहेत तर गुजराती, मारवाडी, मद्रासी, पंजाबी, भैया हेच आहेत. तुम्ही जर ह्या जिल्ह्यांच्या शहरामध्ये जाल, तुम्ही सिंधुदुर्ग जिल्हा, त्यांचे जे तालुके आहेत त्या तालुक्यांमध्ये जाल, जेवढे तालुके आहेत या कोकणातले, हे 6 जिल्हे, त्या 6 जिल्ह्यातील जेवढे तालुके आहेत त्या तालुक्याच्या प्रत्येक शहरामध्ये जा आणि त्या बाजारपेठेमध्ये जा, तुम्हाला गुजराती, मारवाडी, मद्रासी, भैया, पंजाबी हेच तुम्हाला उद्योजक दिसतील. मग मराठी उद्योजक का नाही बनला? हे जर कैवारी होतेत ना मराठी माणसाचे, आम्ही काय केलं, फक्त गुलामी केली, फक्त झेंडे मिरवलेत, बॅनर फडकवलेत, झेंडे फडकवलेत, पोस्टर लावलीत, आम्ही चाटुगिरी केली, आम्ही हुजरेगिरी केली, आम्ही फक्त संत्रांच्या अंतरल्या. मित्रांनो, मी आज उद्योगपती आहे, मला शरम नाही आहे, कारण मी वेळेवरती भानावर आलो, सुज्ञ झालो आणि मी थांबलो कुठेतरी. मी डेव्हलपिंग या क्षेत्रामध्ये आहे, बांधकाम क्षेत्रामध्ये आहे.
पण कधी बाहेर पडलो? बाहेर पडल्यानंतर झालो मित्रांनो, त्या संघटनेमध्ये असताना नाही झालो, त्या संघटनेमधून बाहेर पडल्यानंतर झालो. म्हणजे आमच्या तोंडाला ह्यांनी पानं पुसलीत. आणि आताचे जे आहेत कार्यकर्ते, आताचे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते नाही आहेत, ते औषे गवशे नवशे आहेत. जे आम्ही कार्य केलं ते कार्यच करू शकत नाही ते, ठीक आहे. पण त्यावेळी जी संघटना होती त्या संघटनेने खरोखर कामं केलीत, नोकरीला लावलं लोकांना, भले उद्योजक नाही बनवले पण नोकरीला लागलेत, पोट्या पाण्याला लागलेत, ठीक आहे. बाळासाहेबांनी प्रत्येक शाखेसमोर एक ॲम्ब्युलन्स उभी केली, त्या ॲम्ब्युलन्सचा गोरगरिबांना उपयोग झाला. पण ते ॲम्ब्युलन्स बाळासाहेब गेल्यानंतर सगळ्या ॲम्ब्युलन्स विकून खाल्ल्या. कुठे गेलेत? विकून खाल्ल्या ना. ही अधोगती आहे बाळासाहेबांनंतरची त्या संघटनेची, कारण बाळासाहेबांच्या विचारधारेला बगल दिली. मित्रांनो, व्हिडिओ वाढत जाईल, मी पुढच्या भागामध्ये बोलेन, पुढच्या भागामध्ये आपण चर्चा करू. खूप बोलायचं आहे, हे विश्लेषण सांगणं गरजेचं आहे, कारण मन हेलावून गेलं, मन विचलित झालं, दुःखी कष्टी झालं. मी बरेचसे मुद्दे तुमच्यासमोर ठेवणार आहेत. माझे प्रत्येक भाग ह्या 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 व्हिडिओचा, ह्या विषयाचा प्रत्येक भाग तुम्ही बघा, ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण एक मतदार राज्य आहोत की आम्ही गुलाम आहोत, आम्ही चाटुकार आहोत, आम्ही लोचट आहोत की आपण मतदार राज्य आहोत. Vastvavar Bolu Kahitari या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.